नमस्कार, आज आपण बनवतोय चिकन फ्राय. कांदा टोमॅटो न वापरता चवीला अप्रतिम होते आणि कमी मेहनतीत बनते, अगदी हॉटेलसारखी टेस्ट लागते. चिकन फ्राय बनवण्यासाठी मी येथे पाव किलो चिकन घेतलेले आहे. त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, हळदी पावडर, मीठ, लाल तिखट, गरम मसाला, 3-4 टीस्पून दही आणि 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर हे सर्व घटक छान मिक्स करून 15 मिनटं हे असेच ठेवलेले आहे. आता एका कढईमध्ये 2 ते 3 टीस्पून तेल टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये हे मॅग्नेट केलेले चिकन जे आहे ते चिकन आपल्याला टाकून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम शेवटपर्यंत आपल्याला लोच ठेवायची आहे, त्यामुळे चिकन आपले आतपर्यंत व्यवस्थित शिजले जाते. लहान मुलं रस्सा भाजीमधील चिकन खायला कंटाळा करतात, त्यांना जर तुम्ही या पद्धतीने चिकन करून दिलं तर ते आवडीने खातात. आणि हे चिकन एक 5 ते 7 मिनिटांमध्ये एकदम मस्त शिजते, जास्त वेळही लागत नाही, गॅसही वाचतो, तेलही जास्त लागत नाही, तळण्याची आवश्यकता नाही. 3 ते 4 टीस्पूनमध्येच हे एकदम मस्त छान आतपर्यंत शिजलं जातं. हे पहा, तुम्ही पाहाल 5 मिनिट आपण यावरती झाकण ठेवून घेतलं होतं. पुन्हा दुसऱ्या साईडने आपल्याला 1-2 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढलं तर चिकन आपलं पूर्ण शिजलेलं तुम्हाला दिसेल. कलरही पूर्ण बदललेला आहे. आपण फूड कलर वगैरे काही वापरलेला नाही, तरीसुद्धा चिकनचा कलर तुम्ही पाहाल एकदम मस्त आलेला आहे आणि जितके ते दिसायला छान दिसते तितकंच चवीला झालेलं आहे. लहान मुले याला फार आवडीने खातात. गॅस बंद करून घेऊ आणि टिश्यूवरती हे चिकन आपल्याला काढून घ्यायचे आहे, जेणेकरून जे तेल आहे ते टिश्यूला शोषले जाईल. अशा पद्धतीने एक 5 ते 7 मिनिटांमध्ये सेम हॉटेलसारखं चिकन आपल्या इथे तयार होतं.